So hello guys, welcome, good morning and कसं काय? तर गाईज मॉर्निंग झाली आणि आता लागली भूक. तर मी चहा प्यायला नाही सकाळी, तर म्हणलं आता तुकडे काय तर खाऊया. तर घरात तुकडे बनवल्यात आणि तुकडे माझं तर फेवरेट आहे. तुम्हाला तुकडे आवडतात का नक्की सांगा. आता काय काय करायला मम्मी काय करायला, अनन्या काय करायला दाखवतो. सो आता चला जाऊ आपण तुकडे बघायला. तर गाईज बघा मम्मी बघा काय करायला, बारीक बारीक लाकडाचे तुकडे करून ठेवायला, कारण की ही बमला लागते आणि ही एकदम बमसाठी सोनं आहे है ना.
चूल पेटवायसाठी हे आहे, मोठे आहे भरपूर, तर मोठ्याच्या जोडीला असं बारीक चुरा नाहीये, त्यामुळे बारीक चुरा करून दिल्या.
हम्म. आणि त्याच्यामुळे ते जळायला लागते. तर हे लय कामाचं आहे, त्यामुळे हे व्यवस्थित करून ठेवलंय.
चूल पेटवायला खास ठेवायला.
तर इथं सुरू आहे अनन्याचं बनवायचं काय, हे बघा तुकडे आहे ना, तुकडे बनवायचं सुरू आहे. आता आम्ही सगळेजण मिळून नाश्ता करणार तुकड्यांचा आणि सगळ्यात फेवरेट आहे वो हे बघा हे नवीन स्टाईलचे तुकडे आहे. सो आता तिनं झाल्यावर दाखवतो तुम्हाला perfect. So guys yummy yummy झालेलं आहे तुकडे. सर आता आम्ही सगळेजण नाश्ता करणार. महिला कसे झाल्यात, असं सकाळ सकाळी तुकडे खाल्ली की एकदम मजा येते. तर काही सगळ्यांसाठी काढून घेतले आता आम्ही सगळेजण खातो. तुम्ही पण या नाश्ता करायला. परत चालू झालं यांचं काम. म्हणजे तुकडे झाल्यानंतर आता राईस दीदीने केला परतला आहे ना, गरम गरम नंतर खायला. केळ्याचं झाडं काढलं होतं, त्याचे सगळे मम्मीने पहिला तुकडे केले असे आणि ते हे झाले नारळाच्या झाडात टाकल्यात, कढीपत्त्याची पाने पण टाकल्यात आणि ही माती आता वरनं झाकणार.
हे माती नाहीये, हे आपलं भाजीपाल्याचं खत
हां हां हे भाजीपाल्याच खत आहे. भाजीपाला कंपोस्ट होऊन कसं झाले
कंपोस्ट झालंय. आता हे ह्याच्यावर झाकायचं, मग हे आणि माती होऊन जाते.
हे जेव्हा झाकणार म्हणजे हे नारळाला नारळाला खत होतं, हे नॅचरल खत.
हा, माती होऊन खत होते तयार,
वाळत पण नाही, मच्छर होत्यात आणि उघडे जर राहिले तर मच्छर होत्यात आणि वाळत पण नाही. आणि माती झाकली की लवकर खत होते, कुजून खत होते.
लवकर कुजून खत होऊन जाते.
त्यामुळे बाहेर आहे की नाही ह्याला नारळ. आम्ही असं करतो सगळ्या झाडात आपल्या ह्या तिकडं पण टाकले बघा नारळ, केळ्याच्या ह्याच्यात पण टाकले. तर काही चिंचेचं पाणी आणि तिखट पाणी मिक्स करून एवढं राहिलं होतं, त्यासाठी मग आता येताना आणि पुऱ्या आणल्या दोन पाकिट, एक कालचं पॅकेट होतं. आता असं सगळ्यांना स्पेशल स्पेशल पेऱ्यात देऊन खाणार परत आम्ही. सो हे असं सगळं मम्मी वाटायला लागलं आणि हे प्लेटा सगळ्यांसाठी केल्यात सगळ्यांना.
पाणी
सो या तुम्ही पण परत एकदा पाणीपुरी खायला. विहान पळू नकोस, अरे पळू नको, थांब, ये थांब, कुठं चाललायस? पळत आला, चल आत. आता मी तुला खाणार आहे. विहान बघ कसा पळतोय. चला विहान चला, चल या पाणीपुरी खायला या. ही काय सिया झोपली जाईल, खेळायला कुठं सिया झोपली. आज दोन कशाची तर तयार सुरू आहे. इकडं पाणीपुरी संपवायची.
सो गाईज, तर बघितला तुम्ही, आम्ही सगळेजण मिळून पाणीपुरीचा मजा आज आणि घेतला, कारण की पाणी उरलं होतं, मग पुऱ्या अजून मागवल्या, अतुल जाऊन घेऊन आला आणि कालचं एक पॅकेट राहिलं होतं, सो खाल्लं. आणि आता तुम्ही ब्लॉग बघितला कालचा की दोन हजार तीसलाच खाणार डायरेक्ट, आणि आजच खाल्लो लगेच, आता नाही खाणार सोडा. ते पाणी एक्स्ट्रा होतं म्हणून आम्ही खाल्लं. वस कशाला ते नास होते ना, एवढं चांगलं आपण स्वच्छ बनवणार सगळं. चिंच वगैरे आम्ही स्वतःच झाडाच्या ते आणलेलं चिंचा आणि वाळवून त्याला फोडून सोलून मीठ लावून ठेवलेलं, त्यामुळे चिंच पण वाया घालू शकत नाही. आता थोडं पाणी आहे चिंचचं, ते मध्ये आधी आता आपलं भेळ भेळ बनवून तर खाता येते, त्यासाठी ते ठेवले. बाकी पाणीपुरी बाकी सगळं संपले आता आणि मजा पण आला. सो तुम्हाला मजा आला का नक्की सांगा ब्लॉग बघून. आणि पाणीपुरीची पाणीपुरी कसं कसं बनवलं तुम्हाला शकुंतला बंगाळे यूट्यूब चॅनलला कळेलच. सो चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, काळजी घ्या, आनंद राहा, हसत राहा, बाय बाय.